आम्ही चाललोय आता माझ्या मैत्रिणीकडे. तिनं बोलवलं होतं, पण मला जायचं होतं म्हणून तिला बोलले होते की माझं नक्की नाही आहे, मी लगेच जाणार आहे. पण आता थांबले तर म्हटलं चला तिला भेटून येऊया, म्हणून आता तिच्याकडे चाललोय. छान वाटतंय, जुन्या आठवणी वगैरे सगळं. आणि शाळेमधल्या ज्या काही मैत्रिणी असतात त्यांना भेटल्यानंतरचा तो काही वेगळाच अनुभव असतो किंवा तो काही वेगळाच आनंद असतो. आणि ती राहते माझ्या शाळेच्या तिथे, म्हणजे माझी शाळा जी होती पहिली त्याच्याजवळच राहते ती. तर शाळा प्लस आता तिला भेटणं. चला, मी आणि मानस चाललोय आत्ता तिच्याकडे. आणि येताना मला मायराला सुद्धा क्लासमधून घेऊन यायचं आहे. तिच्या घराच्या तिथेच मायराचा क्लाससुद्धा आहे, तर दोन्ही पण कामं एकत्र होतील, त्याच्यामुळे मी चालली आता. तर बघा, आमच्या गावामध्ये भरपूर सारी सुधारणा झाली आहे. पहिलं असं वेगळं वाटायचं आणि आता वेगळं आहे, म्हणजे घरं वगैरे सगळे चेंज झालेत.
कस काय येते आता?
माझं गाव म्हणजे माझं गाव जेव्हा जेव्हा मला कधी दाखवण्याचं हे आलंय ना, म्हणजे तेव्हा तेव्हा मी ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करत असते. माझ्या गावाबद्दल माहिती सांगत असते मी, कारण छोटंसं गाव आहे पण खूप छान आहे. चल मायरा, आता मायरा चालली क्लासमधून घरी, तिचा क्लास संपलाय, तिला घेऊन चालली आहे मी. गाड्या बघ मायरा. चला म्हणून एक साईडनं चाल बाबू. हात पकड. हा हा, माझ्या फ्रेंडच्या घरी गेले होते, पण आमची काही भेट झाली नाही, त्याच्यामुळे मी काही तुम्हाला शूटमध्ये दाखवू शकले नाही. तिच्या भावाला विचारलं तर तो म्हटला कालच गेली आहे ती. मुलींचं असंच असतं, म्हणजे लग्न झाल्यानंतर त्यांच्या ह्याच्यानुसार काही त्यांना भेटत नाही. तरी मी तिला सांगितलं होतं की मी येईल, पण कन्फर्म नव्हतं, नक्की नव्हतं, त्याच्यामुळे ती गेली वाटतं कालच, आणि त्याच्यामुळे माझी भेटसुद्धा तिच्याशी होऊ शकली नाही. बघू आता नेक्स्ट मी कधी येईल तर तिची भेट घेईल मी, बघूया आता.
तर आत्ता मला जायचं आहे मायरासाठी थोडंफार जे काही स्कूलचं नोटबुक वगैरे आहे ते घ्यायचं आहे मला, तिला घेऊन द्यायचं आहे. मग उद्या जायचं आहे मला बारामतीला, त्याच्यामुळे उद्या तर काही टाईम भेटणार नाही. मग आत्ता बाहेर आले होते तर त्याच्यामुळे म्हटलं चल तुला जे काही स्कूलमध्ये पाहिजे, ज्या काही गोष्टी पाहिजे ते घेऊन देते. मग आता तिला घेऊन चालली आहे मी स्टेशनरीच्या शॉपमध्ये. लहान लहान लेकरं माझ्याकडे बघतायत की काय चाललंय म्हणून, कशाचं शूट आहे काय आहे असं बघतायत. ए पडशील तू, खड्डा आहे, थांब पडशील. मायराचं मध्ये मध्ये अजून काय काय निघत राहते, इकडं चल तिकडं चल फिरवतेय मला. आता माझ्यापेक्षा जसं काय तिला जास्त माहिती आहे माझं गाव, असं करायला लागली आहे. म्हणून चल ये. माझ्या अगोदर कशी समोर समोर जाऊन थांबतेय बघा ती. चल बाबू, चल. नको बसायला, चल नको बसू, थांब जरा, जायचं आपल्याला. ही आहे आमची पेठ नेहमीप्रमाणे, प्रत्येक वेळी मला इथेच यावं लागतं. <laughs> चल चल, इकडे ये, इकडे ये, गाड्या येतात बघ. चला अगोदर पूर्ण ते चप्पल घेऊन येऊ माझ्यासाठी. गाडी बघ. तर आपण आलेलो आहोत बाजारपेठेमध्ये. चल इथे, चल इथे ये. नेहमीप्रमाणे, कारण आम्हाला प्रत्येक काही म्हणजे काही खरेदी वगैरे करायची असेल तर ह्याच बाजारपेठेमध्ये यावं लागते. चल हां निघू दे, ये ये बाळा, लाव तिथेच. चला हां घे. कुठल्या कुठल्या घ्यायच्यात मायरा? सिंगल डबल कुठल्या? गणितची ती सेक्शनवाली बॉक्सवाली ना. गरम होतंय. मग इकडे बघ. हां घेऊया. अजून काय राहिलंय का मयू?
मी त्या पेन्सिलवर डिझाईन असते ती घे ना.
कुठल्या पेन्सिलवर डिझाईन असते? कुठल्या पेन्सिलला डिझाईन असते हो?
कलरवाली पाहिजे ना.
मयू तुला तर कलरचं सगळं घेतलं होतं ना ग. उगी काहीही घ्यायचं नाही, जे पाहिजे तेच घे तू.
घेऊ कलरवाले.
बघू कसे काय बोलतीये ती.
त्या नको.
ह्या नको म्हण, आहेत बोलतीये ती. मग झालं का मयू? ड्रॉइंग बुक आहे ना?
आहे.
ठीक आहे, बघा एवढा
नसेल.
बेल्ट घ्यायचा होता ना मयू तुला तसा. ते इरेजर पडलाय बघ, इरेजर खाली पडलाय.
घ्यायचं डोक्याचं बिल.
हां, ते शाळेचा हवाय तो असा हाफ व्हाईट कलरचा थोडासा.
हां, आहेत आहेत ना.
हां, तो द्या एक
होय महेश, दे रे त्यांना इरेजर दाखव.
बेल्ट.
कलर कोणता?
असाच आहे ना मयू? हाच ना ग, पण पिवळसर कलर आहे थोडासा.
किंवा कसं अशामध्ये
असा शाळेसाठी नाही चांगला मयू, हा प्लेन पाहिजे, प्लेन.
प्लेन मध्ये कलर नाही ना, तीन कलर येते, ब्लॅक, रेड, व्हाईट.
व्हाईट तर आहे पण व्हाईट नको म्हटलेत ना. असाच थोडासा कलर आहे, थोडासा लाईट असा, अशामध्येच आहे
असं आहे, असं आता ह्याच्यासारखा.
असा थोडा.
होय तुषार, कलर मध्ये आहेत का? हा, तीनच कलर असतात ना
म्हणजे शाळेसाठी पाहिजे तिला. नाही असा थोडा पिवळसर आहे बघा कलर तो. नाही आहे का? शाळेला पाहिजे, डिझाईन नको शाळेला, प्लेनमध्येच हवंय.
प्लेन मध्ये.
नाही आहे का मग? तो नाही आहे म्हणतात मयूर. नाही आहे.
पिवळा पिवळा कलर पाहिजे का?
हां, पिवळा कलर पाहिजे.
प्लास्टिक म्हणून कापडी म्हणून सापडला का बरं.
आता मयूरचे नोटबुक वगैरे आम्ही घेतल्या तिथनं आणि आता चाललो आहे आम्ही घरी. तर बघा मायरा कशी सायकलवर चालते, तिला छान वाटतं सायकल चालवायला. एवढ्या दिवस नव्हती तिच्याकडे सायकल, तर प्रत्येक वेळी फोन केला की मला सांगायची माझी सायकल घेऊन ये. तर लास्ट टाईम म्हणजे मागच्या वेळी येताना मी तिची सायकल घेऊन आली आहे आणि आता तिला <laughs> भारी वाटतं सायकलवरती म्हणजे क्लासला वगैरे जायला. मयू ते आपल्याला हे पण घ्यायचंय ना, चल इथे
काय घ्यायचं तुला?
हे मामाच्या शॉपमध्ये चल.
समोरचे ना.
चल, चप्पल राहू दे म्हणू, तू ये, राहू दे, तू ये. हां, बघ बरं बसेल, पण हाईटला थोडीशी मोठीच असावी. आम्ही आलो शुभमच्या मित्राच्या शॉपमध्ये थोडीशी खरेदी करायला. हे बघा मानस, मानस चॉकलेट संपवायचं घरी जाऊपर्यंत ना मानू.
म्हणजे ना.
आणि दीदीला एक दे चॉकी दे. हां, आता ठेवते ह्याच्यामध्ये, कॅरी बॅगमध्ये ठेव आपण.
संपली सगळी संपली.
आता आलो आम्ही घरी. आमचं घरी ते पुढे समोर आहे.